ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
खासदार प्रणिती शिंदेंना चपलेनं मारा, पळवून लावा, वादग्रस्त वक्तव्य करणारा तो नेता कोण? नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहताय Tee Cha Jaagar news. राजकारणात सध्या टीका करताना भाषा घसरल्याचं वारंवार दिसून आलंय. एकीकडं महिला सक्षमीकरण करायचं आणि एकीकडं महिलांना टार्गेट करायचा उद्योग अनेक नाटाळ पुरुषांनी लावलाय. विरोधकांवर टीका करताना मर्यादा पाळल्या पाहिजेत असं बोललं जातंय. राजकारणी ही त्याला सहमती दर्शवतात, पण प्रत्यक्षात मात्र असं घडत नाही. त्यातूनच टोकाची टीका केली जाते. टीका करत असताना आपण कुणावर ती करत आहोत याचं भान राहत नाही. असाच काहीसा प्रकार सोलापूरमध्ये घडलाय. इथं खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर त्यांच्या विरोधकांनी खालच्या शब्दात टीका केली आहे. त्यामुळे राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. प्रणिती शिंदे या सोलापूरच्या खासदार, त्यांना इथं वंचित बहुजन आघाडीचा मोठा विरोध आहे. त्यातूनच त्यांच्यावर टीकाही केली जाते. पण त्यावेळी त्यांच्यावर केलेली टीका ही अतिशय खालच्या पातळीची आहे. वंचित बहुजन आघाडीचे राज्य सदस्य अमोल लांडगे यांनी ही टीका केली आहे. खासदार प्रणिती शिंदे या सेक्युलर म्हणून मत मागायला आल्यानंतर त्यांना चपलेनं मारा आणि पळवून लावा असं वादग्रस्त वक्तव्य लांडगे यांनी केलंय. वंचित बहुजन आघाडीचे राज्य सदस्य असलेले अमोल लांडगे यांना आपण कोणावर टीका करतो आणि काय टीका करतो याचं भान राहिलं नाही. वंचित बहुजन आघाडीच्या सोलापुरात मोर्चा निघाला होता. त्यानंतर झालेल्या सभेत त्यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केले. वंचित बहुजन आघाडीला सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी भाजपची बी टीम म्हणून संबोधले. मात्र खासदार प्रणिती शिंदे, तुम्ही सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत कोणासोबत युती केली ते सांगा, असा प्रश्न यावेळी लांडगे यांनी केला. यावेळी ते म्हणाले, आम्ही छाती ठोकपणे सांगतो, काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांनी बाजार समितीत भाजपसोबत युती केली. मी प्रणिती शिंदे यांचे नाव घेतल्यावर आमच्या भगिनी भगिनी चप्पल काढायला लागल्या आहेत. मात्र तुम्ही आता चप्पल काढू नका. ज्यावेळी खासदार प्रणिती शिंदे सेक्युलर म्हणून आपल्याकडे मतं मागायला येतील त्यावेळी त्यांना जाब विचारा की आंबेडकर साहेबांवर टीका करण्याची तुमची लायकी नाही. त्यामुळं मत मागायला आल्या की तोंड फिरवा, त्यांना चप्पल मारा आणि त्यांना तसेच पुढे पळवा असं वक्तव्य केलंय. त्यांच्या या वक्तव्यावरती नवा वाद होण्याची दाट शक्यता आहे. काय वाटतं आपल्याला? आपली कमेंट जरूर कळवा.
मागच्या काळामध्ये निवडणुकीच्या वेळी इथल्या असणाऱ्या खासदार प्रणिती शिंदे यांनी खूप मोठ्या वल्गना या ठिकाणी केल्या. बाळासाहेबांना नाव ठेवण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलं. निवडणुकीच्या काळात वंचित बहुजन आघाडीला बी टीम असं संबोध संबोधण्यात आलं. मी त्या खासदार प्रणिती शिंदे ताई साहेबांना सांगू इच्छितो, आपण राजकारणी आहात, खासदार आहात, आपल्या पक्षामध्ये काय चाललंय हे आपल्याला माहिती असेल. तुमच्या सोलापूरमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण काँग्रेस पक्ष म्हणून कोणासोबत युती केली या जनतेला सांगा. सांगा प्रणितीताई शिंदे या जनतेना, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण कोणाला कोणासोबत युती केली? तुम्ही सांगणार नाहीत. वंचित बहुजन आघाडी छाती टोकून सांगेल की तुम्ही बीजेपीच्या सोबत या ठिकाणी युती केली आहे. आणि तुम्ही आम्हाला आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षाला सांगता की बीजेपीची बी टीम आहे. याद राखा, तुमचं नाव घेतल्याबरोबर खाली बसलेल्या महिला चप्पल काढायला लागल्यात. माझ्या माता भगिनींना विनंती करतो, तुम्ही आत्ता चप्पल काढू नका. निवडणुकीच्या काळामध्ये जेव्हा त्या तुमच्याकडे सेक्युलर म्हणून मतदान मागायला येतील तेव्हा तुमच्या हातात चप्पल घ्या आणि त्यांना जाब विचारा. निवडणुकीच्या काळामध्ये या देशामधले सर्वात या देशामधले सर्वात उच्च शिक्षित निष्कलंक नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या पक्षाला तुम्ही नाव ठेवलंय. तुमची लायकी नसताना तुम्ही आमच्या पक्षाला नाव ठेवलंय आणि आज तुम्ही आमच्याकडं सेक्युलर म्हणून मतं मागताय. तोंड फिरवा आणि चप्पल मारा आणि तसंच त्यांना पुढं पळवा. आणि आज शपथ घ्या, आपली लोकशाही, आपले हक्क अधिकार संपवण्याची वेळ इथल्या बीजेपी, काँग्रेस, शिवसेना या सगळ्या पक्षांनी मिळून केलेली आहे. आज आपण सुजातदादा आंबेडकरांच्या समोर हात वर करून शपथ घेऊया. आपण सर्वांनी हात वर करा, सुजातदादांना एक विश्वास द्या. येणाऱ्या पुढच्या काळात.